आज या ठिकाणी जीवनदीप विमा कंपनी त्याचे प्रोपायटर अर्चना खामकर मॅडम, खास करून आता सरांनी या ठिकाणी उल्लेख केला अर्चना खामकर मॅडम त्याच्या प्रोपायटर आहेत, परंतु सर त्यामध्ये तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. मॅडम तर काम करतायत, परंतु तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. या जीवन विम्याच्या माध्यमातून आपण बेल्ला नाही बेल्ला परिसर नाही तर सर अनेक जिल्हे लोकांच्या घरी जाऊन त्यांना विमा समजावून सांगून तुम्ही त्या ठिकाणी काम करतायत. आणि सर खामकर सर, तुमच्या बाबतीत सांगायचं जर झालं, तुम्ही एखाद्या कस्टमरचं जर जीवन विमा त्यांना समजून सांगून त्याची नियोजन सांगून विमा काय घ्यायचा आहे हे सांगून तुम्ही ज्या ठिकाणी एखाद्या कस्टमर जरी नाही म्हटला तरी तुम्ही त्याचा पाठपुरावा करून तो विमा मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही करता, हे 100% माझा अनुभव आहे. कारण मी बऱ्याच वेळा सर तुम्हाला नाही म्हटलो का विमा नको नको नको, परंतु सरांनी त्या ठिकाणी मला प्रोत्साहित करून आमचे 4-5 जोडीदारांना आणि मला विमा घेण्यास प्रवृत्त केलं. आणि हे करीत असताना सर क्वालिटी असते, मार्केटिंगचा विषय असतो. तुम्ही संपूर्ण रानमळा गाव जीवन विमा ग्राम केले, लोकांना समजून सांगत.
विमाग्राम केलं.
इथून मागे बऱ्याच लोकांनी जे आपले LIC मध्ये काम करतात त्यांनी प्रयत्न केले, परंतु खास करून विमा जर कुणाला शिकायचा असेल आणि विम्याचं जर नियोजन पाहिजे असेल तर खामकर सर यांच्याकडे आदर्श म्हणून या ठिकाणी पाहायला काय हरकत नाही. मी मगाशी आल्या आल्या सांगितलं सर, आपण ज्या क्षेत्रात काम करतो, आपण ज्यांचे ज्यांचे विमे उतरवलेत, जे जे ग्राहक आहेत आपले, ते आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित पाहिजे. कारण ते आपण लोक जे आपल्या बरोबर आहेत त्यांना बाजूला ठेवतो ना, आपण इतर लोकांच्या हस्ते करायला काय हरकत नाही, परंतु प्रायोरिटी ही जे आपले ग्राहक आहे यांना तुम्ही दिली पाहिजे आणि तुम्ही देताय.
100%.
दरवर्षी तुम्ही या ठिकाणी कॅलेंडर वितरणाचा जो कार्यक्रम आहे तुम्ही आम्हाला बोलवता, ग्रामस्थ बोलवता, विमा ग्रामचे लोक बोलवता, म्हणजे संपूर्ण कस्टमर या ठिकाणी बोलवता.
आपले जे कस्टमर आहेत, हा.
त्याबद्दल सर तुमचे या ठिकाणी धन्यवाद. तुमची माझी चर्चा होत असताना तुम्ही नगर जिल्ह्यात सुद्धा कितीतरी लोकांचं विमाग्राम केले, म्हणजे असं या ठिकाणी तुम्ही विमा घरोघर पोहोचवण्याचं सर काम केले. या तुमच्या विमा घरोघर पोहोचवण्याला आमचा सलाम आहे सर. परंतु तुम्ही अशी म्हणजे काही लोकांना माहित नाही का नुसतं विमा उतरवतात असं नाही, तर विमा उतरवत असताना त्याला शेवटपर्यंत सर्व्हिस देण्याचं काम जानकू शेठ खामकर सर करतायत. आता त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी तो सुद्धा मुद्दा या ठिकाणी सांगायला पाहिजे का आपण नुसतं विमा उतरवत नाही, तर विमा झाल्यानंतर किती लोकांना आपण त्याची सर्व्हिस दिली सर, किती लोकांपर्यंत पोहोचलो, किती लोकांना त्या विम्याचं आपण पैसे मिळवून दिले, हे सुद्धा तुम्ही एक दिवस तुमच्या जाहिरात माध्यमातून सांगा का आम्ही विमा नुसतं उतरवण्याचं काम करत नाही.
गेल्या वर्षी मेडिक्लेम मधून फक्त आपल्या जीवनदीप विमा सेवा केंद्राकडून 1.75 कोटी रुपये लोकांपर्यंत गेलेले आहेत. तर हे आपलं काम आहे जनकुशल समाजापर्यंत.
मग हे तुमचं काम आहे, हे सर लोकांपर्यंत पोहोचलं, नुसतं घ्यायचं नाही तर आपण देऊ सुद्धा शकतो आणि ती शेवटपर्यंत तुम्ही प्रोसिजर करता. भविष्य काळात अजूनही तुम्हाला या जीवन विमा कंपनीतर्फे अजूनही यश येवो. आणि खास करून मॅडम इतक्या 7-8 वेळा युरोप दौरा वगैरे करतायत, म्हणजे हे काही साधी गोष्ट नाही. हे तुमचं काम असंच वाढत जावं या तुमच्या कार्याला. आणि सर, तुम्हाला आठवत नसेल, परंतु तुमच्या विम्याचं तुम्ही काम कार्यरत नेहमी होता, परंतु तुम्हाला सांगितलं सर तुम्ही हे एवढं फार मोठं काम करताय, परंतु याला एक बेस पाहिजे, याला एक जागा पाहिजे, याला एक ऑफिस पाहिजे.
बरोबर.
ते तुम्ही मनावर घेऊन या आमच्या माध्यमातून ते आज ऑफिस झाले. आज ऑफिसमध्ये आल्यानंतर लोकांना पैसे द्यायचे तुम्हाला, पण ते पैसे देत असताना आपण कुठं देतोय, कुठली जागा आहे, याला फार महत्व असतं. आणि या ऑफिसमध्ये आज खूप सुंदर वाटते आणि त्या ठिकाणी हा कॅलेंडरचं वितरण होताना आम्हाला सुद्धा आनंद होतोय. या तुमच्या कार्यास आमच्या साईकृपा नागरी परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.